ही दृश्य आहेत मध्य रेल्वेच्या matunga स्थानकाची. या स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सध्या मोठ्या प्रमाणावर गैरसोय होते. matunga स्थानकात दादरच्या दिशेने एक आणि ठाण्याच्या दिशेने एक असे दोन पादचारी पूल आहेत. त्यापैकी दादरच्या दिशेने जो पादचारी पूल जातो त्याच्या जिन्याचं काम सुरू आहे. त्यासाठी दहा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून या पुलाचा जिना बंद आहे. त्याच्या शेजारीच सरकता जिना आहे, तो सुद्धा बंद आहे. matunga स्थानकात जाणारे आणि येणारे प्रवासी याच सरकत्या जिन्यावरून चढतात आणि उतरतात, पण याचाच आता प्रवाशांना त्रास होऊ लागलाय. सरकता जिना आधीच अरुंद असल्याने येणारे आणि जाणारे प्रवासी असल्यामुळे अरुंद जागेतून दोन रांगा करून प्रवासी प्रवास करतायत. त्यामुळे सरकत्या जिन्यावर आणि पुलावर प्रवाशांची गर्दी होतीये. ट्रेनमधून उतरल्यावर जिन्यावरून खाली उतरून स्थानकाबाहेर जाण्यासाठीच प्रवाशांना पंधरा ते वीस मिनिटं लागतात. प्रवाशांना याची झळ बसतेच, पण विद्यार्थ्यांनाही याचा फटका बसतोय. विद्यार्थी लेक्चरला वेळेत पोहोचू शकत नाहीयेत. याच संदर्भात विद्यार्थ्यांनी आणि प्रवाशांनी लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिला.
मी रोज अ, कल्याण ते matunga असा प्रवास करते. अ, माझं कॉलेज इथे असल्यामुळे रोज सकाळचा प्रवास मला करायला लागतो आणि माटुंग्याचं सध्या जिन्याचं काम चाललं आहे, त्याच्यामुळे जे एस्कलेटर आहे ते सुद्धा बंद आहे आणि मुळात जिनासुद्धा बंद आहे. त्याच्यामुळे त्या एस्कलेटरवरनं येणाऱ्या लोकांनासुद्धा प्रवास करायला लागतो आणि अ, जाणाऱ्या लोकांनासुद्धा तिथनंच प्रवास करायला लागतो. दुसरा कोणताही मार्ग तिथे उपलब्ध नाही आहे आणि याच्यामुळे मला रोज सकाळी अ, गर्दीचा प्रचंड त्रास होतो. अ, अनेक वेळेला लेक्चर्सला जायला उशीर होतो.
बऱ्याच दिवसांपासून कळवा ते matunga हा प्रवास करतो, कारण मी माटुंग्याला शिक्षण घेतो आहे, टी वायचं शिक्षण घेतो आहे. माटुंग्याचं जे स्टेशन आहे त्याचा एक एक्झिटचा जो ब्रिज आहे किंवा एक्झिटचा जो जिना आहे तो आता त्यांनी बंद केला आहे आणि बाजूचं एस्केलेटर जी लिफ्ट आहे ती पण त्यांनी बंद केली आहे, कारण तिथं काहीतरी काम चालू आहे. पण गेल्या अनेक दिवसांमध्ये हे गेल्या अनेक वर्षांमध्ये बऱ्याचदा त्यांनी ही कामं केली आहेत, बऱ्याचदा तो जिना बंद असतो. आणि आता जे एस्केलेटरमध्ये जेव्हा विद्यार्थी जातात तेव्हा तिथे दोन्ही बाजूचा ट्रॅफिक सुरू आहे. म्हणजे साधारणतः एक ट्रेन आल्यानंतर ज्यावेळी गर्दी होते त्यावेळी किमान दहा मिनिटं वरती थांबावं लागतं आणि मग खाली उतरावं लागतं. बऱ्याच दिवसांपासून ही कामं सुरू असतात, मध्ये मध्ये काही ना काही कामं ते ते मंडळी करत असतात. आमची विनंती इतकीच आहे की ही सगळी कामं जर त्यांनी एकदाच केली आणि एकदाच तो जिना जर व्यवस्थित केला तर वारंवार प्रवाशांना जो काही त्रास होतोय तो होणार नाही.
ठाणे ते matunga प्रवास करतो, तर गेल्या आठवड्यापासून मी बघत आलो आहे की इथे माटुंग्याच्या ब्रिजचं जिन्यांचं काम सुरू आहे. तर त्याने असं होत आहे की एस्कलेटर हे पण बंद ठेवण्यात आलं आहे, कारण लोकांना येण्याजाण्यासाठी ते उपलब्धीचं सोयीचं पडावं म्हणून. पण त्याने असं होतं आहे की येणारा जाणारा पब्लिक त्या एकाच ब्रिजवर येऊन येऊन जाऊन राहतो आणि त्याची रुंदी कमी असल्यामुळे तिथे खूप गर्दी जमते. त्याच्यामुळे आम्हाला दहा पंधरा मिनटं तिकडेच थांबावं लागतं, जेणेकरून आम्हाला कॉलेजला जाण्यासाठी उशीर होतो आणि बरेचसे वयस्कर लोकही जिना चढतात उतरतात, तर त्यांनाही त्यामुळे त्रास होतो. तर जी जो ब्रिज आहे तिकडे गर्दी जमा होते आणि.
माझा रोजचा प्रवास मुलुंड ते matunga असा आहे आणि गेले काही दिवस माटुंगाचा जो बाहेर पडणारा ब्रिज आहे तो सध्या बंद आहे. सो त्यामुळे विद्यार्थ्यांना होणारा त्रास खूप जाणवतो, कारण matunga परिस परिसरात खूप कॉलेजेस आहेत आणि त्यातलंच आमचं एक कॉलेज. त्या दिवशी जिना बंद झाला त्या दिवशी खूप गोंधळ गोंधळ झालेला आणि म्हणून लोकांना बाहेर पडायला फक्त एक झेड ब्रिज हा ऑप्शन होता जो ठाणे एंडला आहे. आणि जर बघितलं तर एक वेळेस जर ट्रेन जरी लेट नसली तरी स्टेशनहून बाहेर पडायलाच की दहा पंधरा मिनटं लागतात, जेणेकरून आम्हाला खूप त्रास होतो. तर रेल्वे प्रशासनाने याची नोंद घ्यावी.
माझं रोज येणं जाणं होतं इकडून, तर चढताना देखील जे वयस्कर लोकं असतात, काही जण अपंग असतात, त्यांना चढायला खूप त्रास होतो आणि उतरायला पण त्रास होतो. कारण एक लाईन केली की मध्येच कोणीतरी क्रॉस करून जातं आणि ते वरती चढताना ना खूप त्रास होतो चढणाऱ्यांना, आणि खाली उतरणं पण उतरताना पण ज्या वयस्कर असतात, बायका असतात किंवा पुरुष असतात, त्यांना पण खाली उतरायला खूप त्रास होतो मॅडम. तर मला तर असं वाटतं की रेल्वे प्रशासनाला मला असं वाटतं की लवकरात लवकर त्यांनी येण्या जाण्याचा मार्ग मोकळा करून द्यावा आणि लवकरात लवकर हा प्रश्न त्यांनी मार्गी लावावा.
प्रवाशांच्या या त्रस्त प्रतिक्रियांनंतर मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर शिवराज मानसपुरे यांच्याशीही लोकमत मुंबईने संवाद साधला. matunga रेल्वे स्थानकात पुलाच्या जिन्याचे जे काम सुरू आहे ते पूर्ण होण्यासाठी एका महिन्याचा कालावधी लागेल. एका महिन्यानंतर काम पूर्ण झाल्यावर प्रवाशांची गैरसोय होणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. खरं तर माटुंग्याच्या याच पुलाचं आणि जिन्याचं सतत काही ना काही काम सुरूच असतं, त्यामुळे प्रवाशांना नेहमीच या गैरसोयीला सामोरं जावं लागतं. आता यावर कायमचा तोडगा काढला जाणार का आणि प्रवाशांची या त्रासातून केव्हा मुक्तता होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, matunga.